लागवी 1 जानेवारीपासून पुण्यात हेल्मेट सक्ती सुरू झाली आणि हेल्मेट सक्ती सुरू झाल्यावरच युद्ध पेटलेलं आहे.
पण जरी युद्ध पेटलेलं असलं तरी मात्र आदेश आहे म्हटल्यावर, अर्थातच हेल्मेट सक्तीचा आदेश आहे म्हटल्यावर हेल्मेट खरेदी करणं आलंच आणि त्याकरता मात्र आता मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. गोदामाच्या गोदाम हेल्मेटची रिकामी होताना पाहायला मिळतात. वेगवेगळ्या व्हरायटी काय आहेत, का लोक गर्दी करतायत, एक नजर टाकणारा खास रिपोर्ट.
पुण्यात हेल्मेट खरेदी करणाऱ्या लोकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. पुण्यातील कुठल्याही दुकानात गेलात तर हेल्मेट खरेदीसाठी एकच गर्दी सध्या दिसतेय. सध्या आहे ते हेल्मेट कुठून येतं, ते कसं आहे, अपघात झाल्यानंतर ते सुखरूप कसे होऊ शकतात, किती किलोपासून ते किती रुपयापर्यंत हेल्मेट विकतात, याबाबत हेल्मेट एक्सपर्ट बरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
आपण दोन हेल्मेट खरेदी केलेले आहेत, एक रस्त्यावरतून विकत घेतलेला आहे आणि एक आता दुकानातून विकत घेतलेला आहे. दोन्हीवरती ISI trademark आहे, मात्र ओरिजिनल हेल्मेट कुठलं आणि डुप्लिकेट कुठलं आपण पाहणार आहोत. आणि प्रात्यक्षिक त्याचा आपण बघतोय डेमो कसा आहे, कुठलं हेल्मेट तुटतंय आणि कुठलं हेल्मेट सुरक्षित कवच देणारे ठरणारे बघणार आहोत. आपण दोन हेल्मेट खरेदी केले होते, त्यापैकी एक हेल्मेट हे रस्त्यावरून खरेदी केलं होतं आणि त्यावरतीही ISI trademark होता. आपण बघितलं तर हेल्मेटची क्वालिटी कशा पद्धतीची आहे. एका हातोडीच्या ठोक्यामध्ये पूर्ण हेल्मेट जे आहे ते या ठिकाणी तुटलेलं पाहायला मिळतंय आणि पूर्ण हेल्मेट अख्खं तुटलेलं आहे. आणि हे जे आहे हे आपण दुकानामधून घेतलं होतं, हे ओरिजिनल हेल्मेट आहे, यावरती ISI trademark आहे. डायमकर, तुम्ही हे हेल्मेट तोडलं, किती याच्यामध्ये तुटलं?
एक फटक्यात, एक फटक्यामध्ये तुटून गेलं ते. दुसऱ्या फटक्यात तर त्याचे चिंधे उडून गेलं.
आणि दुसऱ्या हेल्मेटचं काय?
दुसऱ्या हेल्मेट 3 फटके मारले तरी ते तुटलं नाही.
नक्की आपल्याबरोबर राजेश पवार आहेत, हेल्मेट व्यावसायिक आहेत. काय फरक आहे या सगळ्यामधला?
आता विषय असा आहे की ब्रँडेड हेल्मेटचा अजिबात तक्रार येत नाहीये आणि नॉन ब्रँडेड हेल्मेट जरी त्याला ISI mark आहे तरी त्याचा दर्जा उत्कृष्ट नाहीये, निकृष्ट दर्जाचं हेल्मेट आहेत ते, त्याच्यामुळे त्याची गॅरंटी देता येत नाही. आता याला कायद्याचा वचक पाहिजे खरं म्हटलं तर. नॉन ब्रँडेड हेल्मेटवर बंदी यायला पाहिजे आणि ISI helmet आणि नॉन ISI हेल्मेटला बंदी केली पाहिजे.
दोन्हीवरती पण ISI trademark होता.
काही लोकल म्हणजे कमी ब्रँडच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचा दर्जा खालवलेला आहे.
काय करायला पाहिजे असं?
त्यांच्यावर कायद्याने बंधन आणलं पाहिजे किंवा त्यांनी उत्कृष्ट पद्धतीचं उत्पादन केलेलं पाहिजे.
म्हणजे रस्त्यावरती जर घेतले तर अशा पद्धतीने हे धोक्याचे.
हो, रस्त्यावरचे जे हेल्मेट अतिशय ते फक्त स्वस्त बघतात आणि त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम येतो.
हेल्मेट नाही म्हणून कारवाई नको म्हणून अनेक लोक रस्त्यावर विकणाऱ्या लोकांकडूनच हेल्मेट खरेदीसाठी सध्या एकच गर्दी करतायत. फक्त डोक्यावर काहीतरी पाहिजे, कारवाई नको म्हणून सर्रास रस्त्यावरचे हेल्मेट हे खरेदी केले जात आहेत. त्यांची किंमत कमी आहे म्हणून खरेदी करतोय असं पुणेकरच सांगतायत.
फक्त आणि फक्त पोलिसांसाठी आम्ही हेल्मेट खरेदी करतो, कारण आम्हाला अजिबात हेल्मेट आवडत नाही आहे, बिलकुलच नाही आहे, अजिबात नाही.
हे सुरक्षित तर नाहीच आहे ना, कुठं सुरक्षित आहे?
आम्हाला काही वाटतच नाही, कारण आम्ही सिटीतल्या सिटीत फिरतो. हे हायवेसाठी खरं तर हेल्मेट सक्ती हवी आहे, सिटीमध्ये नकोच आहे.
चांगलं हेल्मेट घ्यायला हवंय खरं प्रोटेक्शनसाठी, पण तसा इथं काही उपयोगच होत नाही, कारण गाडी इंचा इंचानी पुढे सरकते. हेल्मेट घालूनही तसा काही फायदा नाहीये. हे पोलिसांचं हे चुकवण्यासाठीच खरं तर हेल्मेट घालायची पाळी आहे.
नक्कीच ISI mark असणं गरजेचं आहे. कुठेतरी स्टँडर्ड असेल त्या हेल्मेटला तरच त्याचा उपयोग होऊ शकतो. रस्त्यावरची हेल्मेट कितपत योग्य आहे काही समजू शकत नाहीये किंवा त्याला काही असा काही मॅपिंग नाहीये की काय कसं किती सुरक्षितपणा याचा असू शकेल जर काही इन्सिडेंट घडला तर.
गेल्या 3 दिवसात रोज 5000 हेल्मेटची विक्री होतीये. मोठ्या प्रमाणात लोक विक्री करतायत. 400 रुपयांपासून ते 4000 रुपयापर्यंत हेल्मेटच्या किमती बाजारात आहेत. सर्व माल बाहेरून मागवावा लागतोय. हेल्मेट विक्री करणाऱ्या दुकानदारांचे गोडाऊनही तासा तासाला खाली होत आहेत. लोक रांगेत उभं राहून हेल्मेटची खरेदी करतानाचं चित्र संपूर्ण पुण्यात दिसतंय. सेफ्टी वाटावं त्याचबरोबर कारवाई नको म्हणून खरेदी करत आहेत असं पुणेकरच सांगतात. याच दुकानदार व पुणेकरांबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
ही जी गर्दी आहे, जसे हेल्मेट सक्ती झालेली आहे 30 तारखेपासून, 30 डिसेंबरपासून 30, 31, 1, 2, 3, 4 सरासरी रोजचे 2 ते 3 हजार हेल्मेट आपले विकले जातात आहे आणि हा सेल दिवसेंदिवस वाढतोच आहे. नाही नाही, लोक आता हेल्मेट सक्तीच्या पिरियडमध्ये लोक स्वस्त हेल्मेट जास्त मागतात आहे आणि हेल्मेटची जी प्राइस आहे ही मिनिमम 400 रुपयापासून 4000 रुपयापर्यंत आहे.
ज्या ठिकाणी हेल्मेट ठेवायला जागा नव्हती तेच गोडाऊन खाली झालं आहे. मोठ्या प्रमाणात लोक हेल्मेट खरेदी करत आहेत. रिकाम्या गोडाऊनचा व दुकानातील गर्दीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
पुण्यातील अनेक दुकानांमध्ये सध्या मोठी गर्दी हेल्मेट खरेदीसाठी झालेली पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर मी आता नानापेठ या ठिकाणी आहे आणि या ठिकाणच्या अनेक दुकानात लोक लाईनमध्ये उभा राहून हेल्मेटही खरेदी करतायत, कारण की यापूर्वी जर आपण कधी बघितलं तर हेल्मेटकडे कुणीही खरेदीसाठी जात नव्हतं, कमी प्रमाणात हेल्मेट जे आहे ते वापरले जायचे. मात्र आता जर बघितलं हेल्मेटच्या किमती ज्या आहेत ते 400 रुपयापासून तर 4000 रुपयापर्यंत आहेत आणि ही सर्व खरेदी जी आहे ती सध्या पुण्यामध्ये होताना पाहायला मिळते. जी साईज पाहिजे त्या साईजचं हेल्मेट घेतोय आणि विचारतोय की हेल्मेटच्या किमती कशा आहेत आणि ह्या खरेदीमुळे त्यांचं मोठं फायदा जो आहे तो या लोकांचा होणार आहे आणि एकंदरीतच कारवाई टाळण्यासाठी का होईना पुणेकर हेल्मेटही खरेदी करतायत. यावर तुषार सागरावाड, tv9 Marathi.